मोठी बातमी आहे, मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा devendra fadnavis यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. तुम्ही फडणवीसांचं ऐकून गेम करता का अशा शब्दांमध्ये त्यांनी तपासणीसाठी आलेल्या डॉक्टरांना झापलंय. माझी तब्येत चांगली असल्याची खोटी माहिती सरकारला दिली जाते, माझी शुगर कमी होण्याऐवजी वाढली कशी असा सवाल त्यांनी यावेळी केला आहे.
पण मुद्दाम काहीतरी गेम करायला लागला.
डबल डबल चेक करू आम्ही, काहीच नाही.
तुम्ही गेम करायला लागला, 100% गेम करायला लागला. सरकारला खोटी माहिती पुरवायला लागलात तुम्ही. माझी शुगर कमी व्हायचं, बीपी कमी व्हायचं, तर सरकारला बरोबर मेंटेनन्स आहे, बरोबर आहे, बरोबर आहे असं करून तुम्ही सांगायला लागला. 4 दिवस झाले तर राव, 4 दिवस झाले आम्ही कसलंच अन्न नाही, पाणी नाही, काहीच नाही घेतलं. आईबापाची शपथ घेऊन सांगतो ना, पाण्याला हात नाही लावला, अन्नाला हात नाही लावला, कशाला हात नाही लावला, मग शुगर वाढते कसं काय? म्हणजे सरकार, तुम्ही सुद्धा डॉक्टर लोक सुद्धा सरकारचं ऐकून गेम करायला लागलात आमची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.